Dharashiv news 7, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड. धाराशिव न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. टाकळीत आमदार कैलास पाटील यांची प्रचारसभा उत्साहात पार पडली. शेतकऱ्यांच्या हितासाठी व प्रगतीसाठी मशालीलाच मतदान करण्याचे आवाहन हे आमदार कैलास पाटील यांच्याकडून करण्यात आले. पाडोळी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारार्थ टाकळी बेंबली येथे आमदार कैलास पाटील यांच्या प्रमुख उपस्थित शिवसेना उबाठा गटाची जाहीर सभा उत्साहात पार पडली. यावेळी उमेदवार अमोल नागनाथ गुंड, अमोल उर्फ शंभूराजे मस्के व शहाना तांबोळी यांच्यासाठी मतदानाचे आवाहन करण्यात आले. आमदार पाटील यांनी केंद्र व राज्य सरकारच्या धोरणावर टीका करत शेतकरी हितासाठी मशालीला मतदान करण्याचे आवाहन केले. विकासाभिमुख जिल्हा परिषद शाळा, आरोग्य व शेतीविषयक ठोस कामांचे आश्वासन हे आमदार कैलास पाटील यांच्याकडून देण्यात आले. सभेला पदाधिकारी, शिवसैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.